तर निश्चित एक मोठं परिवर्तन 10 वर्षामध्ये या देशामध्ये आपल्या वर्धा लोकसभामध्ये ते घडवून आणू शकले असते. परंतु एकही प्रकल्प या 10 वर्षामध्ये आला नाही. आणि सर्वात महत्वाचं
उद्धवचं विमान आहे, त्यांना जायचं आहे पटकन.
वेळेच्या अभावी कार्यक्रम थांबवावा लागतो. यानंतर उद्धवसाहेब ठाकरे या सभेला संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिवसेना नेते.
नाही ना, अमरजी चांगलं बोलतायत आणि नाही नाही, ऐका तुम्ही थांबवा. अरे ऐका ना जरा, ऐका ना, एक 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 अरे ऐका हो, एक एक मिनिट ऐका हो.
प्लीज प्लीज दादा.
तुम्ही मागाशी एक घोषणा दिली, काय होती अमरजींच्या बाबतीत? अमरजी काय नाही नाही काय बोललात? आगे बढो, जरा जोरात ना. तुमचे आशीर्वाद आहेत पूर्ण नक्की. कारण मी थोडस वेळेचं भान राखून मला पण थोडं निघावं लागतंय, पण हा माणूस मला अभिमान वाटला, खरंच अभिमान वाटला अमरजी, तुम्ही ज्या तडफेने बोलतात. अरे असाच तर मर्द पाहिजे ना आपल्याला, मर्द पाहिजे की नुसता शेपट्या घालणारा पाहिजे? नांग्या टाकणारा नकोय, नांग्या खेचणारा पाहिजे. आणि आजपर्यंत जे झालंय,
साहेब, आपण बोललं पाहिजे.
अरे त्याला बोलू द्या हो. अरे ऐका ऐका ऐका, बरं मी 5 मिनिटं बोलतो आणि निघतो.
नाही नाही, 5 मिनिटं नाही,
15 मिनिटं बोला,
ऐका ऐका तुमची सभा, अरे ऐका,
15 मिनिटं बोला, नंतर मी
नाही,
बरं ठीक आहे, मी एक 5 मिनिटं बोलतो.
5 मिनिटं नाही, पूर्ण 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 सभा.
अरे ऐका ना, बरं 7 मिनिटं बोलतो. ऐक ऐक ऐक,
अर्धा तास बोला, अर्धा तास तुमच्यासाठी लोक थांबलेले आहेत.
अरे अरे नाही, मी बोलतो तुमच्याशी.
नाही नाही, अर्धा तास बोला.
बरं ऐका, बरं ऐका ऐका, थोडा तुमचा हिरमोड होतोय मला कल्पना आहे, पण जरा जरा थांबा, जरा थांबा. मी एक 10 मिनिटं बोलतो, पण मला सगळ्यांनी एक वचन द्यायचं की माझ्यानंतर अमर पुन्हा बोलतील तेव्हा तुमच्यापैकी एक सुद्धा माणूस हलता कामा नये. वचन देताय? हात वर करून द्या पहिलं वचन. हा, मग मी एक 10 मिनिटं बोलतो. आणि अरे तुम्हाला पण तुमचं सुद्धा कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
काही दिवसांपूर्वी आपले माननीय पंतप्रधान इथे आले होते असं म्हणतात वर्ध्याला. अरे आहे ना, मी तुमच्या सोबतच आहे, तुमचाच आहे मी. वर्ध्याला आले होते आणि एक अभंग म्हणून गेले, कारण चैत्य एकादशी होती. त्याने अभंग म्हटला, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. कोणी त्यांना लिहून दिला होता मला माहिती नाही, पण हा माझा विठ्ठल माझ्या समोर बसलेला आहे, हे त्याचं रूप आहे. आणि मोदीजी याचं रूप बघा आणि हा आनंदात आहे की ते बघा, आणि याचं सुख पहिलं बघा, तुमचं सुख नंतर बघा. आजपर्यंत आम्ही 10 वर्ष तुमच्या सुखासाठी झटलो आणि पदरामध्ये धोंडे पडले. अनिल देशमुखांनी त्यांची संपूर्ण कहाणी सांगितली. संजय सिंह जी, आपने भी आपका अनुभव बताया.
तर मंडळी, हा भर सभेतला प्रकार तुम्ही पाहिलाय. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या सभेमधला हा प्रकार आहे. अमर काळे यांच्यासाठी वर्ध्यामध्ये ही सभा पार पडली आणि ही सभा सुरू असताना जे उमेदवार आहेत अमर काळे, त्यांचं भाषण सुरू होतं, परंतु ज्येष्ठ नेत्यांना जाण्याची गडबड असते, ती नेहमीच असते आणि तशा पद्धतीची गडबड यावेळी देखील ज्येष्ठ नेत्यांना होती. त्यामुळे जे उमेदवार आहेत अमर काळे, त्यांना थांबवण्यासाठी 2 वेळा बेल देण्यात आल्या. त्याबरोबर नंतर मग उद्धव ठाकरे उठले आणि त्यांनी सगळी सारवासारव केल्याचं आपण पाहिलं आहे. एका अर्थाने ती सारवासारव गरजेचीच होती. त्याचं कारण असं आहे की जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला बोलण्यापासून थांबवणं किंवा तो बोलत असताना आपणही बोलणं आणि आपल्याला पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे आणि इकडे उशीर होतो आहे, त्यासाठी हा कार्यक्रम लवकरात लवकर संपवणं हे देखील आयोजकांसाठी महत्त्वाचं असतं. आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी जनतेकडनं एक वचन देखील त्यावेळी घेतलं की मी माझं भाषण संपल्यानंतर, मी गेल्यानंतर तुम्ही अमर काळे यांचं संपूर्ण भाषण ऐकाल तर मी बोलतो, 5 मिनटं बोलतो, 7 मिनटं बोलतो, 10 मिनटं बोलतो, असा तो प्रकार तिकडे आपण पाहिला. तर जाणून घेऊयात अमर काळे यांच्याबद्दल. कोण आहेत अमर काळे, त्यांना कधी तिकीट मिळालं, ते कशा पद्धतीनं शरद पवार यांच्या सोबत आले, जाणून घेऊयात. तर मंडळी, शरद पवार यांच्या रॅलीने आघाडीचे उमेदवार अमर काळे चांगले चर्चेत आले. त्यामुळे कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रमुख नेते यांच्यामध्ये उत्साह संचारलेला आहे आणि हा ठिकठिकाणी छोट्या सभा, गावात प्रचार यात्रा सुरू झालेल्या होत्या आणि मिळत असणारा प्रतिसाद पाहून उमेदवाराच्या राष्ट्रवादी पक्षानेच इंडिया आघाडीतील मित्र पक्षाचे नेते प्रचारात सक्रिय झाल्याचं पाहिलं. आता अचानक सर्व ठप्प पडलेलं आहे, कारण उमेदवार काळे यांनी हात आखडते घेतल्याच्या तक्रारी आहेत. तुम्ही खर्च करून टाका, बिले द्या, ते तपासू, योग्य वाटल्यास देऊ अशी भूमिका असल्याने यंत्रणा शिथिल झाली आहे असं सांगण्यात येतं. काळे यांची उमेदवारी सर्वप्रथम एक हाती घेऊन पुढे निघालेले आघाडीचे निमंत्रक अविनाश काकडे हे म्हणतात, या तक्रारीत तथ्य आहे. 8 दिवसांपासून यावर विचार झाला. किमान झालेल्या कामाचे तत्पर पैसे मिळण्याची अपेक्षा चुकीची नाही, यात आता बदल दिसेल. आर्थिक अडचणी दूर केल्या जातील अशी ग्वाही देखील काकडे यांनी दिली. दुसरी बाब स्पष्ट केल्या जाते की उमेदवार सर्वांना घेऊन चालण्यात कमी पडतोय. त्यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हा सर्वेसर्वा माजी आमदार सुरेश देशमुख यांना अद्याप उमेदवाराने प्रचारात येण्याची विनंतीसुद्धा केली नाही असं सांगितलं गेलं. तशी नाराजी त्यांनी व्यक्त केल्याचं देखील सांगितलं गेलं. एका ज्येष्ठ नेत्याने नमूद केलं की इंडिया आघाडी सहभागी माकपचे नेते यशवंत झाडे सध्या शांतच आहेत. काहींना गाडी व पेट्रोलचे कुपन मिळाले, पण झाडे यांना विचारणाच झाली नाही असं बोललं जात आहे. उबाठा गटाचे मिरपूरकर यांनी कानगाव येथे थेट घरून कसे पैसे लावणार असा सवाल करून टाकला होता. सेलू भागात बचत गटाचे मोठं काम आहे, तिथे त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे असं देखील ते म्हणाले होते. स्थानिक नेते हातपाय गाळून बसलेत असं देखील बोललं गेलं. शहर नियोजनातील प्रवीण हिवळे म्हणतात, हवा चांगली आहे, ती कायम राहिली पाहिजे, त्यासाठी आमच्या सर्व पातळीवर सूक्ष्म व्यवस्थापन हवे, ते दिसत नाही असं देखील यावेळेस बोलण्यात आलं. तर मंडळी, अमर काळे यांनी नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीत अमर काळे यांचा पक्षप्रवेश झाला आणि उमेदवारीवर त्यांचं शिक्कामोर्तब झाला. वर्धा लोकसभा मतदारसंघातील आघाडीचे उमेदवार म्हणून काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं आणि वर्धा लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं. उमेदवार म्हणून काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांच्या नावावर हे शिक्कामोर्तब झालेलं होतं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे ते उमेदवार होते आणि रिंगणात होते आणि आता मतदान हे पार पडलेलं आहे. तर अमर काळे यांना राष्ट्रवादीत प्रवेश दिल्यानंतर त्यांना वर्धा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि या उमेदवारीच्या निमित्ताने शरद पवार, उद्धव ठाकरे तसेच इतर मंडळींची देखील या ठिकाणी भव्य अशी जाहीर सभा घेण्यात आली आणि या सभेदरम्यानचा हा किस्सा आम्ही तुम्हाला या दरम्यान सांगितलेला आहे. अमर काळे हे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटामध्ये आहेत आणि ते या ठिकाणाहून आपलं नशीब आजमावत आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर झाली होती आणि आता मतदान पार पडलं आहे. निकाल हा आता मतपेट्यामध्ये लॉक झालेला आहे.